नमस्कार मित्रांनो, कायदा मित्राच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. जर एक्क्याण्णव कोटी रुपयाचा दंड माफ करून तो चार हजार बत्तीस रुपयावरती आला तर याला तुम्ही भ्रष्टाचार म्हणणार का? असाच एक किस्सा झाला आहे, तुम्हाला तो सांगतो. स्टोरी आहे मध्य प्रदेशमधल्या हरदा या जिल्ह्यातली. पाथ इंडिया नावाच्या एका कंपनीला मध्य प्रदेशमधला इंदोर नॅशनल हायवेचं बांधकाम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट भेटतं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करण्यासाठी त्या कंपनीने हरदा जिल्ह्यातले काही स्थानिक ग्रामपंचायत जे आहे त्यांच्या भागातील गौण उपखनिज, ज्याला आपण म्हणतो वाळू, रेती, खडक किंवा दगड, त्यांचं उत्खनन केलं आणि ते इतक्या जास्त प्रमाणात केलं की त्यांना परवानगीच्या काही पट जास्त म्हणजे तीन लाख अकरा हजार क्युबिक मीटर एक्स्ट्रा त्यांनी ते गौण खनिजाचं उत्खनन केलं. त्याचा परिणाम असा झाला की स्थानिक गावकऱ्यांनी त्यावरती आंदोलन वगैरे केली. या आंदोलनाची दखल घेऊन स्थानिक जिल्हाधिकारी जे होते त्यावेळेचे प्र प्रवीण पालेगावकर, त्यांनी या प्रकरणी चौकशी केली आणि चौकशी करून कंपनीवरती एक्क्याण्णव कोटी रुपयाची नोटीस बजावली. या नोटीसीचं प्रत्युत्तर म्हणून कंपनीने हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टात त्या नोटीसला चॅलेंज केलं. ते प्रकरण अजून न्यायालयात प्रलंबित आहे. पण याच्यामध्ये एक मुद्दा पुढं आला दोन हजार तेवीसमध्ये. या सर्व प्रकरणात ज्यावेळेस प्रवीण सरांची बदली होती आणि त्या ठिकाणी त्या जिल्ह्याचे नवीन कलेक्टर म्हणून नागार्जुन बी गौडा यांची एंट्री होती. आता नागार्जुन बी गौडा हे तुम्हाला जर आठवत नसतील तर मी तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणावीस वीस साली यू पी एस सीचा निकाल लागला, त्यात जे एक I S दाम्पत्य किंवा एक कपल फेमस झालं होतं, श्रुती जयंत देशमुख आणि दुसरे जे होते त्यांच्यासोबत, ज्यासोबत श्रुती जयंत देशमुख यांनी लग्नसुद्धा केले, ते हेच डॉक्टर नागार्जुन डी गौडा. तर या अधिकाऱ्यावरती या सगळ्या प्रकरणात दहा कोटी रुपये घेतल्याचा आरोप होतोय. आणि आरोप कसा होतोय त्याला कारण असं आहे की ज्या कंपनीवरती पाथ इंडियावरती आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक्क्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज, एक्क्याण्णव कोटी रुपयाचं दंड ठोठावला होता, त्या कंपनीचं यांनी अधिकारी झाल्यावरती परत एकदा सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीमध्ये तो दंडाची रक्कम करून कमी करत चार हजार बत्तीस रुपये इतकीच केली. म्हणजे विचार केला तरी आपल्याला असं वाटतं की कसं होऊ शकतं, पण ते त्यांनी केलं आहे ऑन डॉक्युमेंट. आणि नंतर ज्यावेळेस तिथले स्थानिक जाट नावाचे एक आर टी आय कार्यकर्ते होते, त्यांनी या प्रकरणी माहिती अधिकार टाकून माहिती घेतली, स्थानिक लोकांनी बरेच आंदोलनं केली. त्यावेळेस हे सर्व प्रकरण मीडियासमोर आलं आणि आता असं कळतंय की हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते दहा कोटी रुपये लाच घेऊन किंवा ते त्या बदल्यात त्यांनी तसा निर्णय कंपनीला दिला, जेणेकरून त्यांचा एक्क्याण्णव कोटी रुपयाचा दंड माफ होऊन तो चार हजार बत्तीस रुपयापर्यंत आणला. तर आपण आता असा विचार करण्यासाठी एक मुद्दा म्हणून बघूया त्याकडे की आपला देश मागं का राहतोय, विशिष्ट लोक गरीब आणि विशिष्ट लोक श्रीमंत का होत आहेत? कारण ते एक्क्याण्णव कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत जर गेले असते तर ते लोकविकासाच्या कामात राहिले असते. पण आता ते कोणाच्या तरी एका व्यक्तीच्या खिशात दहा कोटी गेले आणि शासनाचा करही बुडाला. अशा माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कायदा मित्राला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.